कवठेमहांकाळ तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या तालुकाध्यक्षपदी दैनिक लोकमतचे प्रतिनिधी महेश देसाई यांची निवड करण्यात आली. निवडीचे पत्र महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या हस्ते प्रदान करून नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी, माजी जिल्हा उपाध्यक्ष गोरख चव्हाण, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक राजाराम पाटील, प्राध्यापक आबासाहेब शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आले. यावेळी कवठेमहांकाळ तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे कार्यकारिणी जाहीर करून नूतन पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. तालुका कार्यकारिणी अशी: तालुकाध्यक्ष महेश देसाई, दैनिक लोकमत कवठेमहांकाळ; कार्याध्यक्ष दीपक सूर्यवंशी, दैनिक सकाळ ढालगाव; तालुका उपाध्यक्ष अभिजित पवार, दैनिक पुण्यनगरी कवठेमहांकाळ; सचिव विजय कांबळे, दैनिक प्रतिध्वनी कोगनोळी; खजिनदार भारत देसाई, दैनिक पुढारी कवठेमहांकाळ; संघटक हिरालाल तांबोळी, दैनिक सकाळ कुची; संघटक गुलाब भोसले, दैनिक पुण्यनगरी रांजणी; संघटक शिवाजी देसाई, दैनिक लोकमत ढालगाव; प्रसिद्धी विभाग प्रमुख अभिषेक साळुंखे, दैनिक महासत्ता ढालेवाडी; संचालक रघुनाथ भोसले, दैनिक तरुण भारत रांजणी; संचालक संताजी भोसले, दैनिक सकाळ रांजणी; संचालक वैभव केंगार, दैनिक पुढारी कवठेमहांकाळ; संचालक शम्मू मुल्ला, दैनिक सकाळ शिरढोण; तालुका कार्यकारिणी सदस्य गोरख चव्हाण, दैनिक सकाळ कवठेमहांकाळ; काकासाहेब आठवले, दैनिक तरुण भारत ढालगाव; विठ्ठल हुलवान, दैनिक पुण्यनगरी देशिंग; शिवाजी ओलेकर, दैनिक जनप्रवास रांजणी; शशिकांत पोरे, दैनिक पुण्यनगरी नागज; जालिंदर शिंदे, दैनिक लोकमत घाटनांद्रे; विठ्ठल नलवडे, दैनिक पुढारी नागज; तानाजी पवार, दैनिक पुण्यनगरी नागज; सचिन खोत, दैनिक लोकमत रांजणी; दत्तात्रय क्षीरसागर, दैनिक केसरी शिरढोण; अरुण एडके, दैनिक बंधुता कवठेमहांकाळ. यावेळी बोलताना राज्य संघटक संजय भोकरे म्हणाले, ग्रामीण भागातील पत्रकारांना बळ देण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ सदैव पाठीशी ठामपणे उभा राहील. पत्रकारांनी एकत्र असणे काळाची गरज आहे. राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील पत्रकारांना बळ दिले जाईल. जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी म्हणाले, राज्य संघटक संजय भोकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघटना जिल्ह्यातील पत्रकारांसाठी काम करत आहे. संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबविण्याबरोबरच पत्रकारांचे प्रश्न व अडचणी सोडवण्यासाठी नूतन पदाधिकाऱ्यांनी काम करावे, असे आवाहन केले. गोरख चव्हाण म्हणाले, राज्य संघटक संजय भोकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संघटनेच्या माध्यमातून कवठेमहांकाळ तालुक्यातील पत्रकारांचे प्रश्न व अडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. कवठेमहांकाळ तालुक्यातील पत्रकारांसाठी पत्रकार भवन उभारण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष महेश देसाई म्हणाले, तालुकाध्यक्ष पदाची मिळालेली जबाबदारी सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन सक्षमपणे पार पाडून कवठेमहांकाळ तालुक्यात पत्रकार संघाचे काम अधिक जोमाने केले जाईल. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक राजाराम पाटील यांनी केले. आभार प्राध्यापक आबासाहेब शिंदे यांनी मानले.
विटा प्रतिनिधी शिराज भैया शिकलगार.